हाय हॅलो नमस्ते, मी मंदा, अंगणवाडी क्रमांक तेरा चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपण पाहणार आहोत माझी बहीण लाडकी या योजनेचा नेक्स्टचा फॉर्मॅट, म्हणजे त्याचा फॉर्म कसा भरायचा आणि कसा सबमिट करायचा आणि तुमचं सबमिट झाला आहे कसं हे कसं करणार याविषयीची माहिती. आणि आपण लास्टच्या व्हिडिओमध्ये पी डी एफ फाईल तयार केली होती, त्या पी डी एफ फाईलचा ह्या फॉर्मॅटशी कसा उपयोग करून घेता येईल ह्याचे तुम्हाला मी माहिती देणार आहे. आणि आपण आता जाऊया नारी शक्ती दूत या ॲपवर. नारी शक्ती दूत या ॲपवर गेल्यावर आपल्याला पहिला पेज असं ओपन होतं. मग आपण ह्या पेजवर माझी लाडकी बहीण योजना यावर क्लिक करायचं. इथं तुम्हाला असा फॉर्म सगळा ओपन झालेला दिसेल. मग हा फॉर्म ओपन झाला की त्यावर त्या महिलेची संपूर्ण माहिती भरायला सुरू करायची. म्हणजे तिचे नाव, तिच्या पतीचे नाव, तिचे संपूर्ण नाव, तिचे गाव, जन्म झालेला हे गावाचं नाव, ठिकाण, पिनकोड नंबर, पत्ता, मोबाईल नंबर, आधार कार्डचा नंबर, असे सगळ्या सगळं एक आणि एक कॉलम भरायला चालू करायचा. जर तुम्ही एक पण कॉलम चुकवला तर ते ॲप परत येतं आणि ते पूर्ण फिलअप केल्याशिवाय पुढं जाता येत नाही. त्यामुळे ह्यात दिलेली सगळी माहिती व्यवस्थित आणि अचूक, बँक डिटेल्स असतील किंवा आधार नंबर, मोबाईल नंबर सगळे व्यवस्थित असले पाहिजेत. त्या त्यावेळेला हा फॉर्म सबमिट करता येतो. बँकेचा ई एफ सी नंबर, त्यात तुम्ही कोण कोणत्या योजनेचा फा म्हणजे लाभ घेत असाल तर त्या योजनेचा लाभ असं ते सबमिट करायचं. आणि आपण जर डॉक्युमेंट ते फाईल डाउनलोड केली असेल तर ते आता इथं मी तुम्हाला फेक दाखवतो, पण तुम्ही तिथं ॲक्च्युली जिथं आधार कार्ड दिले तिथं आधार कार्ड किंवा जन्मपत्र प्रमाणपत्र दिले तिथं जन्म प्रमाणपत्र, जिथं बँक डिटेल्स दिल्या तिथं बँकचं हे पासबुकाची हे, हमीपत्र दिले तिथं हमीपत्राचं हे, असं त्यांचे प्रती ह्या जॉईन करायला हे करायचं. फक्त क्लिक केलं की ते आपोआप तिथं जाऊन बसतं, त्यामुळं काय तुम्हाला प्रॉब्लेम नाही येणार. आणि शेवटी त्या उमेदवाराचा कोण त्या लेडीज असतील त्यांचा एक फोटो घ्यायचा आणि फॉर्म खाली एक छोटा बॉक्स येतो, तिथं तुम्ही हमीपत्र डिस्क्लेमर तुम्ही ॲक्सेप्टेड केलं आणि मग तिथं ॲक्सेप्टेडला केलं असा खाली फॉर्म हे होतं आणि मग तिथं आपण जायचं आणि क्लिक करायचं, मग तो करा तिथं क्लिक करायचं.
माहिती जतन.
मग तुम्ही माहिती जतन करा तिथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला तो फॉर्म सबमिट होणार आणि एक मोठा फॉर्म होतो. म्हणजे ही माहिती सगळी वाचायची बाबा तुमची त्या व्यक्तीची आपण ज्या फॉर्म भरला त्याची संपूर्ण माहिती डिटेल्स अशी पूर्ण एक पेज भरून येते. तिथं स्वीकारा किंवा त्याच्यात दुरुस्ती करा असा एक फॉर्म येतो. मग तिथं जर का सगळं व्यवस्थित असेल तर स्वीकार करायचा, म्हणजे तो फॉर्म सबमिट झाला. आणि मग त्यानंतर आपल्याला त्या व्यक्तीचं एक हे येतं, डिजिटल कोड येतो, म्हणजे त्या व्यक्तीचा फॉर्म सबमिट झाला असं ते डिक्लेअर होतं. आणि मग त्या ह्याचा आपण स्क्रीनशॉट काढायचा आणि त्या लेडीजला द्यायचा, म्हणजे तो आपला फॉर्म. आणि ती व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवलेली त्याची प्रिंट काढून आपल्याकडे ते ठेवायची आणि त्यांना त्यांच्याकडे ठेवायला सांगायची. अशा प्रकारे आपण लेक मा बहीण माझी लाडकी या योजनेचा संपूर्ण फॉर्म कंप्लीट भरू शकतो. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.